माझे नाव यशस्वी युवराज रामटेके आहे. मी मीनाताई माध्यमिक विद्यालय नवगणा येथे वर्ग आठवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या विज्ञान शिक्षिका Shilpa Thakare मॅडम यांनी मला दाब ही संकल्पना प्रात्यक्षिकद्वारे समजावून दिली होती व त्या ज्ञानाचा वापर करून मी हे दाबाचे वर्किंग मॉडेल तयार केले आहे. यासाठी मी एक हॉर्पिकची बॉटल, पारदर्शक पाईप, वीट व याच्या अंदरील असलेला पाणी या साहित्याचा वापर केला. दाबासंबंधीचे वर्किंग मॉडेल तयार केले आहे. या प्रतिकृतीद्वारे दाब ही संकल्पना स्पष्ट व्हायला चांगली मदत होते. दाब म्हणजे एकक क्षेत्रफळावर लंब दिशेत प्रयुक्त असणाऱ्या बलास दाबे असे म्हणतात. दाबाचे सूत्र आहे दाब बरोबर बल भागीला क्षेत्रफळ. इंग्लिशमध्ये सूत्र आहे pressure is equal to force upon area. Pressure म्हणजे पी, फोर्स म्हणजे एफ, एरिया म्हणजे ए. दाबाचे एकक आहे न्यूटन प्रति मीटर मीटरचा वर्ग आणि दुसरं एकक आहे पास्कल. या प्रतिकृतीमध्ये मी हॉर्पिक बॉटलमध्ये पाणी भरले व त्यात प्लास्टिकचा पाईप जोडले व त्यावर मी आडवी वीट ठेवली असता पाणी पाईपमध्ये दाब पडल्यामुळे वर चढते. ती पातळी मी स्केचपेनने नोंद घेते. त्यानंतर मी हॉर्पिक बॉटलवर विटेला उभे ठेवले. दाब पडल्यामुळे पाण्याची पातळी जास्त वर गेल्याचे दिसले. इथपर्यंत त्याची पातळी जात आहे. उभी वीट ठेवल्यास पाण्याची पातळी इथपर्यंत आली आणि आडवी वीट ठेवल्यास पाण्याची पातळी इथपर्यंत आली. मी ते पातळी गुलाबी मार्करने टिक केलेली आहे. यावरून आडवी वीट ठेवली असता क्षेत्रफळ जास्त झाल्यामुळे दाब कमी होऊन पाण्याची पातळी खाली राहिली, तर उभी वीट ठेवली असता क्षेत्रफळ कमी झाल्यामुळे दाब जास्त पडून पाण्याची पातळी उंच गेली. आडवी वीट ठेवल्यास पाण्याची पातळी काही कमी उंचीवर गेलेली आहे आणि उभी वीट ठेवल्यास पाण्याची पातळी काही जास्त उंचीवर गेलेली आहे. आडवी वीट ठेवल्यामुळे क्षेत्रफळ जास्त व दाब कमी निर्माण झाला.
उभी वीट ठेवल्यामुळे क्षेत्रफळ कमी व दाब जास्त निर्माण झाला. आडवी वीट म्हणजे क्षेत्रफळ जास्त आणि उभी वीट म्हणजे क्षेत्रफळ कमी असे आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे मी तुम्हाला दाब ही संकल्पना प्रतिकृती म्हणजेच मॉडेल व आकृतीद्वारे सांगितलेली आहे.